आपण फार पूर्वीपासून गणपती बाप्पांची सेवा करत असून त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. अजूनपर्यंत तरी आपण त्यांच्याकडे काही मागितलेले नाही आहे, परंतु आपल्या पदरात येणारे जे काही असेल ते गणपती बाप्पा नक्कीच देईल असा विश्वास कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी व्यक्त केला आहे. नुकत्याच सुरू झालेल्या गणेशोत्सव आणि आगामी विधानसभा निवडणूक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार भोईर यांनी प्रसिद्धी माध्यमांशी संवाद साधला. आपल्या घरातील दहा दिवसीय गणेशोत्सवाला आता तब्बल पंचावन्न वर्ष झाली असून आई वडिलांकडून माझ्यासाठी तसा नवस बोलण्यात आला होता. पन्नास वर्षांपेक्षा अधिक वर्षांची ही प आमची परंपरा आणि वारसा पुढे नेण्यासाठी आमच्या घरातील आता तिसरी चौथी पिढी सज्ज झाली आहे. गणपती बाप्पांच्या आगमनाने वर्षभर असणारा कामाचा ताण नाहीसा होऊन मन प्रसन्न होते. तर आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण गणपती बाप्पाकडे काय मागितले या पत्रकारांच्या प्रश्नावर उत्तर देताना ते म्हणाले की, श्री गणेशाची मी पूर्वीपासून आराधना करत आहे. अगोदरच गणपती बाप्पावर इतर लाखो भक्तांच्या मागण्यांचा भार असल्याने आतापर्यंत त्याचे त्यांच्याकडे मी काहीही मागितलेले नाही आहे. मात्र आपला गणपती बाप्पांवर पूर्ण विश्वास असून जे काही असेल ते गणपती बाप्पा आपल्या पदरात नक्की देईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तर पुढच्या वेळीही आपणच आमदार असावे आणि आमदार म्हणूनच आपल्या हातून बाप्पांची सेवा व्हावी अशी बाप्पाचरणी प्रार्थना करत असल्याचेही आमदार विश्वनाथ भोईर यांनी सांगितले. यावेळी माजी नगरसेवक प्रभुनाथ भोईर, वैशाली भोईर, वैभव भोईर आदी कुटुंबीय उपस्थित होते.
हा जो गणपती आमचा आहे हा माझ्या नवसाचा आहे. मला आता पंचावन्न वर्ष झाली, तशी गणपतीला सुद्धा पंचावन्न वर्ष झाली. पंचावन्न वर्षापासून ह्या बाप्पाची सेवा आमचं कुटुंब करीत आहेत. आता दुसरी पिढी, तिसरी पिढी, चौथी पिढीसुद्धा ह्या उत्सवामध्ये म्हणजे आमच्या घरगुती गणेश दर्शनामध्ये सामील होते. आणि अनंत चतुर्दशीपर्यंत बाप्पा असतो घरी. फार वेळ म्हणजे असं जे आपण वर्षभर कामाचा श ताण असतो किंवा इतर ज्या गोष्टी असतात ते ह्या दहा दिवसामध्ये दहा दिवसामध्ये तर इतर ताण तर भरपूरच असतो. म्हणजे गणपती दर्शन कल्याणमधले सर्व करायचं तर ते तो भरपूर हे असतो, परंतु तरी पण एक आपल्या घरी बाप्पा आहे आणि मग रात्री आल्यानंतर बाप्पाकडे बघितलं किंवा सकाळी उठल्यानंतर बाप्पाकडे बघितलं तर मन प्रसन्न होतं. नाही, अजूनपर्यंत मागितलं नाही, कारण बघा माझा बाप्पांवरती पूर्ण विश्वास आहे. मी फार प पूर्वीपासून बाप्पांची सेवा करत आलेलो आहे, त्यामुळे मला वाटतं न मागतासुद्धा बाप्पा जे असेल माझ्या पदरात येणारं ते नक्की देईल. कारण मी मागत राहिलो, महाराष्ट्रातील पूर्ण जनता मागत राहिली, तुम्ही पण पत्रकार बंधू काय ना काय मागत असाल, तर मग ते सगळ्यांचं बर्डन बाप्पावर नको म्हणून मी अजून काही मागितलं नाही. परंतु आता तुम्ही आठवण करून दिले तर मी आता नक्की मागेन की बाबा पुढच्या वेळेला पण मीच आमदार असावं आणि आमदार म्हणून बाप्पाची सेवा माझ्या हातून व्हावी, एवढीच मागणी बाप्पाचरणी करतो.